उमेदवार मिळालेली मतं मी आता वाचणार आहे. पाचव्या फेरीमध्ये जयस्वाल प्रदीप शिवनारायण यांना 2670 मतं मिळालेली आहेत आणि आधीच्या फेरीचे मिळून त्यांचे एकूण 23,089 मतं झालेली आहेत. दशरथे सुहास अनंत यांना पाचव्या फेरीमध्ये 45 मतं मिळालेली आहेत. आधीच्या फेरीचे मिळून त्यांचे एकूण 248 मतं झालेली आहेत. बाळासाहेब थोरात यांना पाचव्या फेरीमध्ये 816 मतं मिळालेली आहेत. आधीच्या फेरीचे मिळून त्यांचे 8866 मतं झालेली आहेत. विष्णू तुकाराम वाघमारे यांना पाचव्या फेरीमध्ये 129 मतं मिळालेली आहेत. आधीच्या फेरीचे मिळून 291 मतं झालेली आहेत. मोहम्मद जावेद मोहम्मद इसाक यांना पाचव्या फेरीमध्ये 939 मतं मिळालेली आहेत. आधीच्या फेरीचे मिळून त्यांचे 2627 मतं झालेली आहेत. पाचव्या फेरीमध्ये नदीम राणा यांना 16 मतं मिळालेली आहेत आणि त्यांचे एकूण 40 मतं झालेली आहेत. पाचव्या फेरीमध्ये नवाब अहमद शेख यांना 8 मतं मिळालेली आहेत आणि त्यांचे एकूण 22 मतं झालेली आहेत. पाचव्या फेरीमध्ये प्रमोद मोतीराम दुतडे यांना 11 मतं मिळालेली आहेत आणि त्यांचे एकूण 60 मतं झालेली आहेत. ॲडव्होकेट बबनगीर उत्तमगीर गोसावी यांना पाचव्या फेरीमध्ये 38 मतं मिळालेली आहेत आणि त्यांचे एकूण 116 मतं झालेली आहेत. मुजम्मिल खान नरुल हसन खान यांना पाचव्या फेरीमध्ये 16 मतं मिळालेली आहेत. त्यांचे एकूण 81 मतं झालेली आहेत. सचिन अशोक निकम यांना पाचव्या फेरीमध्ये 36 मतं मिळालेली आहेत आणि त्यांचं एकूण 147 मतं झालेली आहेत. सिद्दीकी नासिरुद्दीन तकीउद्दीन यांना पाचव्या फेरीमध्ये 4361 मतं मिळालेली आहेत आणि त्यांचं एकूण 12,722 मतं झालेली आहेत. सुनील भुजंगराव अवचरमल यांना पाचव्या फेरीमध्ये 16 मतं मिळालेली आहेत आणि त्यांचे एकूण 48 मतं झालेली आहेत. सुरेंद्र दिगंबर गजभारे यांना पाचव्या फेरीमध्ये 11 मतं मिळालेली आहेत आणि त्यांचे एकूण 59 मतं झालेली आहेत. संदीप जाधव यांना पाचव्या फेरीमध्ये 8 मतं मिळालेली आहेत आणि त्यांचं एकूण झालं आहे 87 मतं. अब्बास मैदू शेख यांना पाचव्या फेरीमध्ये 55 मतं मिळालेली आहेत आणि त्यांचं एकूण झालंय 158. कांचन चंद्रकांत जांबोटी यांना पाचव्या फेरीमध्ये 20 मतं मिळालेली आहेत आणि त्यांचं एकूण 96 मतं झालेली आहेत.
जयवंत केशवराव ओक यांना पाचव्या फेरीमध्ये 20 मतं मिळालेली आहेत आणि त्यांचे एकूण 80 मतं झालेली आहेत. मोहम्मद युसुफ सज्जाद खान यांना पाचव्या फेरीमध्ये 41 मतं मिळालेली आहेत आणि त्यांचे एकूण झालेले आहे 126. मंगेश रमेश कुमावत यांना पाचव्या फेरीमध्ये 7 मतं मिळालेली आहेत आणि त्यांचे एकूण झाले 31. महंत विजय आचार्यजी यांना पाचव्या फेरीमध्ये 15 मतं मिळालेली आहेत आणि त्यांचे एकूण झाले 47. शकील इब्राहिम सय्यद यांना पाचव्या फेरीमध्ये 11 मतं मिळालेली आहेत आणि त्यांचे एकूण झाले 40 मत. सुरेश गोविंदराव गायकवाड यांना पाचव्या फेरीमध्ये 10 मतं मिळालेली आहेत आणि त्यांचे एकूण आहे 22 मतं. हिशाम उस्मानी यांना पाचव्या फेरीमध्ये 14 मतं मिळालेली आहेत आणि त्यांचे एकूण आहे 45 मतं. नोटाला पाचव्या फेरीमध्ये 58 मतं मिळालेली आहेत आणि नोटाचे एकूण झालेले आहे 220. अशा प्रकारे पाचव्या फेरीमध्ये 9371 मताची गणना करण्यात आलेली आहे. आतापर्यंत पाच फेरीमध्ये 49,368 मते मोजल्या गेलेली आहेत. धन्यवाद.